मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुषी जीवनासाठी एका शिवसैनिकाचा तिरुपती बालाजीला पायी जाताना मृत्यू झाला. ही घटना दुर्दैवी असून अशा शिवसैनिकाला नाना पटोले यांचा सलाम. तर काँग्रेस पक्षाकडूनही त्या शिवसैनिकाला ईश्वरचरणी चांगली जागा मिळो ही इच्छा नाना पटोले यांनी व्यक्त केली.
त्या शिवसैनिकाला माझा सलाम. ही घटना दु- दुर्दैवी आहे, पण आपल्या नेत्याच्या बद्दलची असलेली आपुलकी, आस्था, त्यांच्या स्वस्थ जीवनासाठी केलेलं त्यांनी अ, प्रण आणि ती तपस्या पूर्ण करण्यासाठी तिरुपती बालाजीला पदयात्रा करणाऱ्या त्या अ, शिवसैनिकाचा अ, त्या ठिकाणी मृत्यू होणं ही खऱ्या अर्थानं अ, आपल्या नेत्याच्याबद्दलचं समर्पण त्यामधून सिद्ध होतं आहे. त्या अ, शिवसैनिकाला अ, काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांच्या अंतिम अ, अ, त्याला अ, अ, त्यां- त्यांना ईश्वरचरणी स्थान मिळो एवढीच आमची सदिच्छा.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.